सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, 14, 15 आणि 16 ऑगस्ट रोजी राज्यात भयंकर अतिवृष्टी होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या तारखांच्या दरम्यान आपल्याला वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर जाणून घेऊयात 14, 15, 16 ऑगस्ट रोजी पाऊस होणाऱ्या भागांची नावे. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या बातमी आपल्या भागाची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण मराठवाडा, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठी अतिवृष्टी आपल्याला 14, 15, 16 ऑगस्ट रोजी झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच विदर्भात अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला 14 ते 18 ऑगस्ट दरम्यान झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, या पावसामध्ये वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील काहीसं पाहायला मिळू शकतं. तसेच उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला आज देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र 14 ते 17 ऑगस्ट दरम्यान या भागात मोठा पाऊस होणार आहे. पावसाचा जोर आणखी वाढणार आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगरच्या भागात आपल्याला सर्वत्र मोठा विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह जोरदार स्वरूपाचा पाऊस 14, 15 आणि 16 ऑगस्ट रोजी झालेला पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये आज देखील आपल्याला मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, मागील 24 तासात राज्यातील बहुतांश भागात मोठा पाऊस झाला आहे. आज देखील वातावरण बदललेले आहे. लगेच येत्या काही तासात पावसाला सुरुवात होणार आहे. राज्यातील पावसाची उघडीप आता संपलेली आहे. पुढील 8 दिवस राज्यात मोठे पावसाचे असणार आहे. तसेच ऑगस्ट महिन्यातील शेवटचे 2 आठवडे यावर्षी राज्यात जास्त पाऊस होणार आहे. सरासरीपेक्षा जास्त पाऊस असेल. राज्यात यंदा कुठेही दुष्काळाची स्थिती असणार नाही. सर्व धरणं देखील भरले जातील. त्यामुळे सर्व बांधवांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. तसेच कोकणात देखील आपल्याला मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही भागांमध्ये आजपासून पुढील 8 दिवस मोठे पावसाचे असतील. राज्यात आता 8 दिवस पाऊस दररोज होणार आहे. कोणताही भाग या दरम्यान पावसावाचून वंचित राहणार नाही. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.